बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जमीन हक्कांचं आंदोलन इथं केलं आणि कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर हा कुळ कायदा केला. आणि या कुळ कायद्याने नंतरच्या काळात लोकनेते दिबा पाटील साहेबांनी संघर्ष केला, सिडको असेल, JNPTच्या विरुद्ध असेल, आणि याच भागात ॲडव्होकेट दत्ता पाटील यांनी सुद्धा सेज विरोधी संघर्ष केला आणि या जिल्ह्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. परंतु संघर्षाची ही परंपरा अजूनही संपलेली नाही आणि म्हणून आज ही सभा आपल्या गावात लागलेली आहे. या सभेला नवी मुंबईचे नेते दशरथदादा भगत इथे आलेले होते, जयेश आकरे आहेत, आमच्या ताई मुंबईवरून आलेले आहेत आणि एवढ्या लांबून आपल्याला त्या पाठिंबा द्यायला आलेले आहेत. भुवनेश्वर धन्नू इथे आहेत, या गावचे सरपंच आहेत आणि आपण सगळेजण आहात. खरं म्हणजे मी मूळचा अलिबागचा असलो तरी केगावला राहतो. बरेच जण आपण ओळखत नाही, आपले साहेब ओळखतात. मी आज इथे पहिल्यांदा आपल्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो. म्हणजे आपली जी संघटना आहे, महाराष्ट्रातले OBC संघटना जेवढ्या जाती आहेत, OBCच्या 350 जाती आहेत, त्या सगळ्या संघटनांचा मी आज आपल्याला पाठिंबा जाहीर करतो. त्याच पद्धतीने हा या प्रश्नामध्ये मुख्य प्रश्न गावठाणाचा आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, इथे बसलेले जयेश आकरे यांनी 2017मध्ये मुंबईमध्ये वरळीला सभा लावली होती मुंबईच्या गावठाणांची. आणि त्या सभेमध्ये भाजपचे आमदार आशिष शेलार यांना आम्ही प्रश्न केला की स्वातंत्र्यानंतर 70 वर्षात मुंबईतले 200 कोळीवाडे आणि गावठाणं यांना तुम्ही जमीन मालकी हक्क दिला नव्हता आणि जर हा मालकी हक्क दिला नाही तर इथले कोळी बांधव बंड करतील आणि याचा फटका सरकारला बसू शकतो. आणि शिवसेना भाजपचं सरकार त्या काळात होतं आणि त्या आंदोलनाने मुंबईतल्या गावठाणांच्या सीमांकनाला सुरुवात झाली 70 वर्षानंतर. 70 वर्ष कोळी बांधव कधी जमीन आम्हाला पाहिजे असं बोललेच नव्हते. सांगायचा मुद्दा असा आहे की सरकार जसं दोषी आहे तसं आपण सुद्धा दोषी आहोत. जेव्हा 200 कोळीवाडे आणि गावठाणं एकत्र आली आणि त्यामध्ये रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हे सगळे जोडले गेले आणि तिकडचा निर्णय झाला. 1 जानेवारीला मागच्या पनवेल महानगरपालिकेतली गावठाणं मोजायला सुद्धा सुरुवात होते. तुम्ही आदेश वाचला असेल. नव्याने ही गावठाणांची आंदोलनं सगळीकडे चालू आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा 95 गावांचा प्रश्न या निवडणुकीमध्ये महत्वाचा मुद्दा बनलेला आहे. म्हणजे कुठल्याच राजकीय पक्षांना कधी आगरी कोळी कऱ्हाडेंची गावठाणं महत्वाची आहे असं वाटत नव्हतं, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न गावठाणाचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज जो पहिल्यांदा प्रयत्न केलाय, जयेश आकरे आणि आमच्या ताईला इकडे बोलावून घेतलंय, ही जी मैत्रीची आणि बंधुभावाची भावना आपल्यामध्ये जेवढी येईल, नम्रपणा आणि विनयशीलता येईल की आपण दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे. काम जरी आपल्या गावाचं असलं तरी सगळ्यांची मदत ही घेतलीच पाहिजे. आणि म्हणून मी या सभेतच विनंती करतो की आपल्या 21 तारखेच्या आंदोलनाच्या अगोदर अजून आपल्याला 10 एक दिवस आहेत, तर 10 दिवसामध्ये 10 ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी, ह्या गावात नाही, सभा झाल्या पाहिजे छोट्या. एक माहीमला सभा जयेशला लावायला, जयेश ठाकरेंना लावायला सांगायची, एक पालघरला लावायची की तिथून आपल्याला पाठिंबा येतोय. आणि आता मोबाईल फोन आहेत, मोबाईलमध्ये सगळं लाईव्ह दिसतं, त्यामुळे सरकारला कळतं की सगळे बांधव एकत्र आहेत. रायगडमध्ये लागली पाहिजे सभा. जे आग्राव कोळीवाडा आहे तिथला मी आहे, रेवदंड्याला तुम्हाला आग्राव कोळीवाडा माहिती आहे, तिथल्या लोकांना ही सभा लागली पाहिजे. जेव्हा सरकारला हे कळेल की हनुमान कोळीवाड्याच्या पाठीमागं सगळे लोक एकत्र आहेत, त्यावेळी सरकारवर दबाव येऊन हा प्रश्न लवकर सुटेल. दुसरी गोष्ट, आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका पण काही ठिकाणी चालू आहेत, त्याचा पण दबाव येईल. तर तुम्ही चांगलं पाऊल उचललंय. पहिल्यांदा आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो, कारण आता व्हिडिओ लाईव्ह आहे, हा सगळीकडे पोहोचणारच आहे. आणि 21 तारखेच्या आंदोलनापर्यंत जर अशा 10 सभा आपण लावू शकलो तर चॅनल अडवायच्या अगोदर 1 तास मुख्यमंत्र्यांचे आदेश येतील की बाबा ह्यांचा प्रश्न सोडवून टाका. आणि खरं म्हणजे आंदोलनाची ही खरी पद्धत असते. तुम्हाला सांगतो, धार नसलेल्या कुऱ्हाडीने तुम्ही झाड तोडायला गेलात तर झाड तुटत नाही, दमतो तो तोडणारा. पण 10 दिवस अगोदर धार केली कुऱ्हाडीला आणि एकच फटका मारला तर लवकर झाड तुटणार. तसं हे जे आहे, हा प्रश्न प्रत्येक गावामध्ये गेला पाहिजे. मला खरं म्हणजे या गावामध्ये, आपल्या कोळीवाड्यामध्ये बोलायची संधी पहिल्यांदा मिळते, म्हणून तुम्हाला थोडासा मी जास्त त्रास देणार आहे. कारण तुमचा जो प्रश्न आहे तो इतक्या चांगल्या पद्धतीने मी लढलेला आहात की मला पेपर बघून आश्चर्य वाटलं. सरपंच साहेब, तुमचं कौतुक करायला पाहिजे, इतक्या सुंदर पेपर यांनी मेंटेन केलेले आहेत की अशा एवढा डीप मधला विषय मला वाटतं जयेशजी आपल्या कोळीवाड्यात पण नाही, एवढा पत्रावर कोणी केलेला नाही. PhD झालेली आहे गावठाण विषयावर तुमच्या कोळीवाड्याची, डॉक्टरेट आहे. आणि म्हणून इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आजी माजी मी धन्यवाद देतो. आणि हे पेपर वाचल्यानंतर मला जे निदर्शनास आलेले ते सांगतो, आणि हे आपल्या हनुमान कोळीवाड्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे, खास करून महिलांसाठी. विषय असा आहे की आपला कोळीवाडा ज्यावेळी हटविला गेला आणि त्यावेळी जे पुनर्वसन त्यांनी सांगितलेलं आहे की गावठाण देणं आणि नोकऱ्या देणं, 1894च्या कायद्यानुसार ते जाहीर केलेलं आहे. परंतु आता 1894चा कायदा अस्तित्वात राहिलेला नाही. आता नवीन कायदा आलेला आहे, भूसंपादन कायदा 2013. आमचे वादळवाराचे ज्येष्ठ पत्रकार इथे आहेत. हा जो नवीन कायदा आहे भूसंपादन कायदा 2013 हा दोन्ही कोळीवाड्यांसाठी महत्वाचा आहे. तुमचा हनुमान कोळीवाडा आहे, तसंच इथे बाजूला मोरा कोळीवाडा आणि इकडे करंजा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून थोडासा मी त्रास जास्त का देणार आहे तो समजून घेतला पाहिजे आपण. तर हा जो कायदा आहे, आता 1894 च्या कायद्याने तुमची जमीन आणि गावठाणं घेतली गेली, पण व्यवहार अगोदर पूर्ण झाला असता 2013च्या अगोदर, तर 1894च्या कायद्याने भूसंपादन किंवा पुनर्वसन बरोबर होतं, पण त्यांनी व्यवहार 2013च्या आतमध्ये केलेला नाही. याचा अर्थ आता आपल्याला नवीन कायदा लागू होतो. म्हणून मी माननीय सरपंचांना सांगितलं की तुम्ही जे पत्र दिलेलं आहे ते पत्र द्या. आपण जे आता आंदोलनाचं पत्र दिलेलं आहे हे पत्र जुन्या कायद्याने दिलेलं आहे आणि जुन्या कायद्याने कित्येक वर्ष जाऊन सुद्धा त्यांनी पुनर्वसन केलं नव्हतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपली जमीन जर आजोबांनी विकली असेल आणि आजोबांना जर पैसे पोचले नसतील तर नातू काय म्हणणार, तू आजोबांशी व्यवहार केला होता तेव्हा आजोबा असताना पैसे दिले नाहीत, आता मी जमीन देणार नाही, कारण आता मी वारसदार आहे, मी मालक आहे. त्याच्यामुळे आता हे जे तरुण बसलेले आहेत पाठीमागं, या तरुणांनी, आपले सरपंच पण तरुणच आहेत, म्हणजे काय वयस्कर नाहीत, पण इथे क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांसाठी मी सांगतो की तुम्ही असं समजून चालणार नाही की हा विषय माझ्या आईचा, आजीचा, म्हाताऱ्यांचा, हा विषय तरुणांचा आहे. त्याचं कारण सांगतो की गावठाणाचा प्रश्न, जमिनींचा प्रश्न हा ज्येष्ठ लोकांचा, राजकीय नेत्यांचा, काही धार्मिक मंडळी पण आहेत, ते म्हणतात की हे राजकारण्यांचं काम आहे, आमचं काम नाही, तिकडे दुर्लक्ष करतात आणि यामुळे हा प्रश्न एवढ्या वर्ष प्रलंबित राहिला. आता 2013च्या कायद्यानुसार आपण पत्र लिहायला पाहिजे असं मला सरपंच साहेब वाटतं. आता 2013 नुसार जर आपण पत्र लिहिलं तर 2013चा कायदा काय सांगतो? आता तुमचं गावठाण 1982 ला घेतलं ना, 82 ला, हा हा आता 70 साली जर गावठाण तुमचं घेतलं असेल तर त्यावेळेचं गावठाण किती होतं हे आपण मोजलं होतं का? 2 हेक्टर, हा 2.10. 2 हेक्टर म्हणजे गुंठ्यामध्ये किती? 1 हेक्टर म्हणजे 100 गुंठे, 200 गुंठे. 200 गुंठे जागा आपली कधी होती? 1970 ला.
कायदा असा आहे, जे सरपंच राहिले त्यांना माहीत असतं की दर 10 वर्षांनी 200 मीटरची हद्द वाढते. म्हणजे जर आपलं गावठाण त्यावेळी 100-200 गुंठे असेल तर 200 मीटरची हद्द वाढणार चारी बाजूनी. दर 10 वर्षांनी 200 मीटरची हद्द वाढली तर अंदाजे 1 किलोमीटरची हद्द हनुमान कोळीवाड्याच्या चारी बाजूने वाढते. किती? 1 किलोमीटर. 1 किलोमीटर म्हणजे अंतर किती झालं तुम्ही काढा. तर एवढं मोठं गावठाण आज आपल्याला लागू होतं. हा झाला मागचा गावठाणाच्या मागणीचा प्रश्न. म्हणजे त्यांनी दिलेली जागा किती अपुरी आहे हे तुम्ही आता ठरवू शकता, कारण नवी मुंबईत हा सगळीकडे प्रकार चालू आहे. कळंबोली गाव तुम्हाला माहित असेल, कळंबोली गाव मूळ गावठाण आहे 2 एकर, आता वाढलेला आहे 32 एकर. मग वाढलेलं गावठाण आपण आता मागतोय, गावठाण विस्तार आणखी वेगळा आहे. दुसरी गोष्ट, नवी मुंबई विमानतळामध्ये जी गावं गेलेली आहेत त्या गावामध्ये एका घराच्या जागेबद्दल 3 पट जागा दिलेली आहे 22.5%च्या पॅकेजमध्ये. म्हणजे 200 फुटांचं घर असेल तर 600 फुटांची जागा दिली त्याला 2 FSI. हा तिकडे झालेला निर्णय आहे. आणि याच्या पलीकडचा 2013चा कायदा आहे. 2013च्या कायद्यानुसार हे जे गावठाण आहे ते तुम्हाला या 200 मीटरच्या हद्दीने वाढवून भेटलं पाहिजे, घरांच्या बांधकामाचा खर्च भेटला पाहिजे. हा फक्त गावठाणांचा मुद्दा झाला. आता तुम्ही नोकऱ्यांची जी मागणी केलेली आहे ती नोकऱ्यांची मागणी नवीन कायद्यानुसार फार वेगळी आहे. नोकरी तर मिळणारच, जो जो 18 वर्ष वयाचा तरुण आहे किंवा तरुणी आहे त्याला प्रत्येकीला सरकारी नोकरी मिळणारच. आणि देत नसतील तर केवळ राजकीय नेत्यांकडे मागण्याचा विषय नाही, न्यायालयात जाऊन तो आपण मिळवू शकतो. आणि अशा प्रकारचे वकील आपल्याकडे आहेत. मुख्य प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे हनुमान कोळीवाडा आहे म्हणजे मच्छीमार बांधव आहे, ज्या प्रश्नाची चर्चा बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांच्या कुळ कायद्याच्या आंदोलनात पण झाली नव्हती, कारण तेव्हा लोक म्हणायचे असेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. जमीन आणि घरांचा प्रश्न तेव्हा चर्चेला आला होता, परंतु समुद्राच्या हक्कांचा विषय तेव्हा चर्चेला नव्हता. किंबहुना दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनात सुद्धा अनेक कोळी बांधवांची जमीनच नव्हती, गाव उठलं गेलं. 12.5% जमीन कोणाला मिळाली? ज्याची 2 एकर जमीन होती त्याला, पण ज्याची जमीन नव्हती त्याचं काय? मग त्याच्यासाठी 40 मीटर भूखंडांचा एक कायदा सिडकोच्या अंतर्गत झाला होता, परंतु याच्यावर भांडणारं कोण नव्हतं. एक भूमिहीनचा दाखला असेल तर तो त्याला मिळू शकतो. म्हणजे सिडकोकडे 40 मीटरचा प्लॉट ज्यांची जमीन नाही त्यांना मिळू शकतो.
याच पद्धतीने 2013चा कायदा नवीन असं सांगतो की आपल्याला माहित आहे की दोन्ही कोळीवाडे म्हणजे करंजा, मोरा आणि हनुमान कोळीवाडा, सगळे कोळीवाडे हे आता बाधित आहेत समुद्राच्या बाबतीत. 2013चा कायदा असं सांगतो की समुद्रावर जो जो मासेमारी करत असेल त्याचा मालकी हक्क 2013च्या कायद्याने मान्य केलेला आहे. मला वाटतं आपल्याकडची एक केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेली होती नुकसान भरपाईची, पण भेटली नाही ना? हा, चालू आहे. तर तुमची केस सुप्रीम कोर्टात चालू आहे, त्याची चर्चा सगळीकडे आहे. परंतु आता खरं म्हणजे दशरथ भगत इथे आले होते. दशरथ भगत, डॉक्टर गजेंद्र भांजी, वरळीकर, जयेश आकरे ही जी टीम आज सगळ्या मच्छीमार सोसायट्यांमध्ये आणि सगळीकडे काम करते, त्यामध्ये आम्ही प्रकर्षाने हा कायदा मांडतोय. तो आहे 2013चा कायदा. आणि त्या कायद्याने समुद्रावर जो जो मासेमारी करत असेल त्याचा समुद्र मालकी हक्क नवीन कायद्याने मान्य केलेला आहे. त्यामुळे त्या केसला तुमच्या आता फार मोठी ताकद मिळणार आहे. समुद्राच्या कायद्याने तुमचा काय फायदा होणार आहे, मी पहिल्यांदा महिलांसाठी सांगतो, कारण का बराच वेळ झालाय. समुद्रावर मासेमारी करण्याचं काम सरपंच साहेब करत असतील आणि त्यांची आई किंवा बहीण मासे विक्री करत असेल तर या बंदरामुळे तुमची मासेमारी बाधित झाली असेल, परिणाम झाला असेल तर दिवसाला 1000 रुपयाची मच्छी विकणाऱ्या म्हणजे 1000 रुपये कमवणाऱ्या महिलेला 15 लाख रुपये नुकसान भरपाई नवीन कायद्याने मिळते. किती? 15 लाख रुपये. आणि बोट असेल जे दिवसाला 1000 रुपये कमवते त्याला 15 लाख आहे, पण 5000 बोटवाला कमवत असेल तर 5000च्या 4 पट म्हणजे 15 चौक 60 लाख रुपये त्याला नुकसान भरपाई आहे. फक्त नुकसान भरपाई. ही जी नुकसान भरपाई आहे, या नुकसान भरपाईबद्दल न्हावा शिवडी सी लिंक मध्ये असेल, कोस्टल रोड मध्ये असेल किंवा JNPT मध्ये असेल, 2013चा कायदा अधिकारी सांगत नाहीत. दशरथ भगत जे आता आले होते त्यांचं वैशिष्ट्य आहे की वाशी खाडीवर नवीन पूल होतोय, त्या पुलामध्ये 26 कोळीवाड्यांसाठी त्यांनी 2013च्या कायद्याने नुकसान भरपाई मागितलेली आहे. त्यामध्ये मच्छी विकणाऱ्या महिलांसाठी 15 लाख रुपये नुकसान भरपाई आहे. 18 वर्षाच्या वरून तरुण आणि तरुणी असतील त्यांना सरकारी नोकरी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की JNPTच्या अधिकाऱ्यांना हा केंद्रीय कायदा दाखवला पाहिजे. आता JNPT ही केंद्र शासनाचा प्रोजेक्ट आहे आणि 2013चा कायदा केंद्रीय कायदा आहे, तो नेटवर आहे. तो कायदा असं सांगतो की मच्छी विकणाऱ्या महिला, मच्छी मारणारे तरुण यांना व्यक्तिगत 15 लाखाची नुकसान भरपाई आहेच आहे, परंतु जर हनुमान कोळीवाडा जिथे होता तिथे समुद्राचा काठ होता का? होता. मग आता तुमचं पुनर्वसन करणार कुठे ते?
तिथे समुद्राचा काठ आहे का? आहे का? बंदर होऊ शकतं? हा, मग तुम्ही योग्य पुनर्वसनाकडे चाललात. परंतु विमानतळातल्या 10 गावांना समुद्र काठावरून डोंगरावर नेलेलं आहे आणि तिथले मच्छीमार बांधव ते बोलू शकले नाहीत. एवढंच नाही, विमानतळामध्ये 2013चा कायदा मच्छीमारांनी मांडलाच नाही, त्यामुळे जमिनीचा सातबारा असलेल्या लोकांना 22.5% भूखंड भेटले, पण कोळी बांधवांना अजूनही 1 रुपया मिळालेला नाही. आपल्याला विनंती आहे की विमानतळातल्या सगळ्या 10 गावांना आपण जाऊन पत्र द्यावी आणि त्यांना सांगा JNPTच्या आंदोलनात तुम्ही उतरा, तुम्हाला याचा फायदा होईल, कारण दिल्लीपर्यंत हा विषय या आंदोलनामुळे जाणार आहे. त्यांना पत्र तुम्ही द्या. तर त्या नवीन पुनर्वसन कायद्यात नोकऱ्या आहेत, 15 लाखाची नुकसान भरपाई आहे. ज्याची बोट बाधित होत असेल त्या बोटीला आधुनिक बोटीची योजना आहे. म्हणजे आता 12 नॉटिकल पर्यंत मासे मिळणारच नाहीत या JNPT मुळे. मग खोल समुद्रात जावं लागेल. मग खोल समुद्रात कोणामुळे जावं लागतंय? JNPT मुळे. त्यासाठी 3 कोटीची बोट आहे, त्याचे पैसे सुद्धा सरकार देणार, आपण देणार नाही. आधुनिक जेटी आहे, आधुनिक बंदर आहे, कर्ज सुविधा आहे. हे 2013च्या कायद्याअंतर्गत आहे. या संदर्भात अधिक सखोल चर्चा आपली इच्छा असेल तर आपण बैठकीनंतर करू. आता लोक मला माहित आहे थोडेसे कंटाळलेले आहेत, आपल्याला भाषण ऐकायची सवय नसते. परंतु 2013च्या कायद्याने ठाणे, रायगड, मुंबईमध्ये कुठल्याच कोळीवाड्याने आजपर्यंत मागणी केलेली नाही. इव्हन जयेश आकरे ज्या माहीम कोळीवाड्यात राहतात तिथे सुद्धा कोस्टल रोडचा प्रकल्प चालू आहे. त्या लोकांना मच्छीमार सोसायट्यांचे अध्यक्ष घेऊन 1.5-2 लाख रुपये द्यायचे आणि पटवून टाकायचं, असं अधिकाऱ्यांचं धोरण आहे. न्हावा शिवडी सी लिंक मध्ये सुद्धा 1.5-2 लाख रुपये दिले, पण 15 लाख रुपये जर नुकसान भरपाई असेल तर 1.5 लाख घेऊन आम्ही का गप्प बसायचा हा आपला प्रश्न आहे. मी राजकीय पक्षांना याचा दोष देणार नाही. हा प्रश्न मच्छीमारांचा असल्यामुळे मच्छीमारांची जी शिकलेली मुलं आहेत, सरपंच साहेबांसारखे हुशार लोक आहेत, यांनी आता पत्र लिहिताना काय म्हटलं पाहिजे की मागच्या कायद्यानुसार 84च्या तुम्ही आमचं पुनर्वसन केलेलं नाही, म्हणजे पुनर्वसन संपलेलं आहे, कायदा लॅप्स झालेला आहे. आता 2013च्या कायद्याने आम्हाला पुनर्वसन पाहिजे आणि हे पुनर्वसन भेटलं तरच आपली नुकसान भरपाई मिळणार आहे. नवीन कायद्याने घराच्या बांधकामाला केवळ खर्च नाही तर घर बांधून द्यावं असा कायदा आहे. घर बांधून द्या, तिथे कडी लावून आम्ही राहायला जाऊ तेव्हा आमचं पुनर्वसन होईल. सरकारी नोकऱ्या त्यामध्ये आहेत, आधुनिक बोटी आहेत. अनेक तरुणांचा आता मच्छीमारी करण्याकडे कल नाहीये, मच्छीमारी करायची इच्छा नाही तरुणांना, कारण समुद्राची गटारं झालेली आहेत, त्यात कोणालाही उतरायचं नाही. परंतु नवीन धोरण सरकारचं येते, सागरमाला योजना येते, त्यामध्ये जमिनीवर पेक्षा समुद्राची हालचाल जास्त वाढणार आहे.
दर किलोमीटरला एक नवीन बंदर आहे. आणि जर आम्ही समुद्रात लढलो नाही तर आपली ताकद ही समुद्रात जास्त आहे. तुम्ही बारामतीला किंवा नागपूरला जाऊन जास्त काम करू शकत नाही जेवढं समुद्रात करू शकता. आणि म्हणून आपल्याला ह्या कायद्यासाठी भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे. JNPT हा केंद्रीय प्रकल्प आहे आणि केंद्रीय प्रकल्पानुसार त्यांना आपण पत्र दिलं पाहिजे की केंद्राचा कायदा आहे 2013, तुम्ही आमचं पुनर्वसन करा. आणि म्हणून माझी विनंती आहे की JNPTची ही जहाजं अडवताना गावठाण तर हे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं काम आहे, गावठाण त्यांना देणंच आहे, घरं बांधून देणं आहे, परंतु आपली मुख्य मागणी असली पाहिजे आमचं व्यावसायिक पुनर्वसन करा. आम्हाला जर जगायला साधन नसेल, चांगला बाजार नसेल, चांगला मार्केट नसेल, नोकऱ्या नसतील तर आम्ही जगायचं कशावर? आणि म्हणून नवीन सागरी पोलीस आता येत आहेत. माहीमला एक मोठं केंद्रीय कार्यालय झाले पोलिसांचं. सागरी पोलिसांमध्ये RR पाटलांचे गाववाले म्हणजे मराठा समाजाचे पोलीस सांगतात की आम्हाला समुद्रावर पण सागरी पोलीस आम्हाला करा, पण जेव्हा समुद्रावर बुडाची वेळ येते तेव्हा त्यांना पोहता येत नाही. उरणला मागे एक RR पाटलांचा हवालदार बुडून मरण पावला, का? त्याला पोहताच येत नव्हतं. तुम्हाला जर पोहता येत नसेल तर तुम्ही अट्टहास का धरता? नेव्हीमध्ये, सागरी पोलीसमध्ये आमच्या मुली, आमची मुलं यांना पोलीस केलं पाहिजे. पण जोपर्यंत आम्ही हे बोलत नाही तोपर्यंत त्यांना ते कळणार नाही. आणि म्हणून नवीन प्रकारचं जे आंदोलन आहे 2013च्या कायद्याने आपण लढवावं. आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. किंबहुना वाढवण बंदरामध्ये सुद्धा विरोध मोठा होतोय, परंतु मागणी काय असली पाहिजे याची कायदेशीर मागणी नाहीये. आणि म्हणून नवी मुंबई विमानतळामध्ये सगळ्यात मोठं अपयश आलेलं आहे की ज्यांची जमीन होती त्यांना 22.5% भेटले, पण कोळी बांधवाला एकही रुपया भेटलेला नाही. तुम्ही जर एवढं मोठं आंदोलन करताय तर त्याला जागतिक प्रसिद्धी मिळेल. मी पत्रकारांना सांगेन की पत्रकारांना तुम्ही आवर्जून बोलवा, त्यांना सांगायचं आम्ही भाकऱ्या मच्छी बनवतो, पण तुम्ही बाबा या इकडे. त्या दिवशी कॅमेरे नसतील तर पोलीस आपल्याला जास्त त्रास देऊ शकतात. आपण रेवदंड्याला हा अनुभव घेतलेला आहे की मारझोड पण करतात महिला पोलीस महिलांना, आणि ते व्हायचं नसेल तर जास्तीत जास्त पत्रकार त्या सभेला असले पाहिजे. पोलिसांना आपण हे कळवलं पाहिजे की बाबा रे, मागच्या भूसंपादनात 70 पासून मच्छीमारांना एकही रुपया मिळालेला नाही. मी आगरी समाजाचा आहे, स्पष्ट सांगतो, आगरी समाजाचा एका संघटनेचा मी अध्यक्ष आहे. मी दत्ता पाटील आणि दिबा पाटलांशी ह्या विषयात बोललो होतो. दोन्ही नेते मला म्हणाले त्यावेळी की राजाराम, मच्छीमारांवर अन्याय झालेला आहे, मच्छीमारांचा समुद्र हक्काचा मुद्दा रायगड जिल्ह्यात मांडला गेलेला नाही, हा आमच्या सगळ्या नेत्यांचा दोष आहे.
आमच्या ताटामध्ये भात पण येतो आणि मासा पण येतो. भाताबद्दल सगळेजण बोलले, पण माशाबद्दल कोणी बोललेलं नाही. आणि खास करून मी महिलांना सांगेन, आत्ताचं हे आंदोलन आहे हनुमान कोळीवाड्याचं, हे आंदोलन मुंबई, ठाणे, रायगड यासाठी आदर्श व्हावं म्हणून नवीन एक पत्र 2013च्या कायद्याच्या वतीनं आपण सरकारला लिहूया. आणि ह्या आंदोलनासाठी जर पुढल्या प्रत्येक दिवशी सभा लावत असाल, तुम्ही जिथे कुठे लावत असाल त्या सभेला, प्रत्येक सभेला मी यायला तयार आहे. आणि आपण अशा प्रकारचा प्रेशर सरकारवर निर्माण करू की 21 तारखेच्या आतच मुख्यमंत्र्यांनी म्हटलं पाहिजे की हनुमान कोळीवाड्याचं पुनर्वसन आम्ही द्यायला तयार आहोत, तुम्ही अधिक बोलू नका. कारण आता मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातले आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन आणि आदिवासी एवढे स्ट्रॉंग झालेले आहेत की मुंबई महापालिकेची सत्ता सरकारकडून जाऊ शकते, हे सरकारला कळलेलं आहे. म्हणजे शिवसेनेची सत्ता आहे, आपल्याला माहित आहे, मुख्यमंत्र्यांची सरकार आहे आणि त्यांना ही भीती दाखवल्याशिवाय आपल्याला न्याय भेटणार नाही. आणि यासाठी जे काही संघटन आपल्याला करायचं असेल, त्यात खास करून मी तरुणांना सांगेन, तरुणांनी मोठ्या प्रमाणात त्यात सहभागी झालं पाहिजे. प्रत्येकाला नोकरी, सरकारी नोकरी ह्यामध्ये आहे. आणि हे आंदोलन मी जे सांगितलं, हे मी राजकीय नेत्यांवर विश्वासून सांगत नाही. माझ्याकडे सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, 2013 कायद्याचे जाणकार आहेत आणि त्यांच्याकडून आपण ऑर्डर आणू. 6 महिन्याचा पिरियड घेऊन सांगू की 6 महिन्याच्या शासनाने कारवाई केली पाहिजे. आणि आता येऊ शकतं, दिल्लीला, हरियाणा, पंजाब तिकडे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि अशाच प्रकारचं आंदोलन जर आपण रायगड जिल्ह्यात समुद्रात सुरू केलं तर ते आंदोलन अत्यंत प्रभावी होईल. मी आयोजकांना एक गोष्ट सांगेन, पत्रकारांसाठी आपल्याला दोन पैसे जास्त खर्च करावे लागतील, पत्रकारांना बोलवावं लागेल, ही विनंती मी करतो आणि माझं बोलणं संपवतो. या आंदोलनाला मनपूर्वक पाठिंबा.